भारतीय सराफा बाजारातील आजचे सोन्याचे भाव, 24 कॅरेट, 22 कॅरेट, 18 कॅरेट व 14 कॅरेट सोन्याचे भाव. आपल्यालाही जर सोने चांदीमधील रोजचे भाव अपडेट या ठिकाणी जाणून घ्यावयाचे असतील तर आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भारतीय बाजारपेठेमध्ये सोन्याचे भाव हे रोजच बदलत असतात. त्यासाठी अनेक घटक हे सुद्धा कारणीभूत असतातच. सध्याही भारतीय बाजारामध्ये सोन्याचे भाव खूपच वाढलेले दिसून आले आहेत आणि ही भाववाढ मागील आठवड्यापासून सुरू झाली आहे. सध्या चालू असलेली भाववाढ ही सोन्यातील आजपर्यंतची सर्वात मोठी भाववाढ आहे. त्याचे कारण म्हणजे सोन्याने आता ऐतिहासिक दर सुद्धा गाठला आहे. सोने आता 1 लाखापेक्षा पुढे सरकले आहे. तसेच चांदीमध्ये सुद्धा आपल्याला ऐतिहासिक भाववाढ पाहायला मिळतच आहे. सध्या असलेले सोने व चांदीचे भाव हे ऑल टाईमच्या हायच्या रेकॉर्ड स्तरावर जाऊन पोहोचले आहेत. अशातच मात्र सोन्याचे भाव थोड्याफार प्रमाणामध्ये खाली उतरलेले दिसून आले आहेत. 99.9 शुद्धतेचे 10 ग्रॅम सोन्याचे भाव हे आज 1205 रुपयांनी खाली सरकले आहेत. तर 1 किलो चांदीचे भाव सुद्धा आज 585 रुपयांनी खाली सरकले आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया व जाणून घेऊयात आजचे सोन्याचे भाव. 14 कॅरेट सोन्याचे भाव, 1 ग्राम 14 कॅरेट भाव 5865 रुपये. 8 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 46,896 रुपये. तर 10 ग्रॅम 14 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 58,618 रुपये. 18 कॅरेट 1 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 7515 रुपये. 8 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 61,220 रुपये. तर 10 ग्रॅम 18 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 75,151 रुपये. तसेच 22 कॅरेटचा सोन्याचा भाव, 1 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 9178 रुपये. 8 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 73,424 रुपये. तर 10 ग्रॅम 22 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 91,784 रुपये. 24 कॅरेट सोन्याचे भाव आहेत 1 ग्रॅमला 10,147 रुपये. 8 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 80,060 रुपये. तर 10 ग्रॅम 24 कॅरेट सोन्याचे आजचे भाव आहेत 1,20,199 रुपये. 1 किलो चांदीचे आजचे भाव आहेत 1,60,000 रुपये. आपल्याला व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. जर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलवर पहिल्यांदाच आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तसेच आपल्या व्हिडिओला एक लाईक नक्की करा. धन्यवाद.